नमस्कार, आपण पाहताय TheKonkanNews. श्री संत माऊली चॅरिटेबल ट्रस्ट खारघर यांच्या विद्यमाने अखंड हरिनाम सप्ताह आणि ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळा सुरू झाला असून सोमवार, दिनांक ३ नोव्हेंबर 2025 पर्यंत पहाटे ४ ते रात्री १० या वेळेत संपन्न होणार आहे. या सोहळ्यात काकड आरती, ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण, हरिपाठ, हरिकीर्तन असे विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. तसेच रविवार, दिनांक २ नोव्हेंबर 2025 रोजी दुपारी ३ ते सायंकाळी ६ वाजता टाळ मृदुंग व हरिनामाच्या गजरात भव्य दिव्य दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. हा सोहळा प्लॉट नंबर ३६, घरकुल व स्पॅगेटी संकुल मागील मैदान, सेक्टर १५, खारघर, तालुका पनवेल, जिल्हा रायगड या ठिकाणी मोठ्या उत्साहात संपन्न होत आहे. या सोहळ्याला भक्तगण मोठ्या संख्येने सहभागी होत आहेत.
श्री संत माऊली चॅरिटेबल ट्रस्ट खारघर यांच्या वतीनं गेली 14 वर्षापासून या ठिकाणी ग्रंथराज ज्ञानेश्वरी कीर्तन सोहळ्याची सुरुवात झालेली आहे. 14 वर्षापूर्वी संस्थापक अध्यक्ष गोरखनाथ सुर्वे महाराज यांनी, त्याचबरोबर संस्थापक खजिनदार गोडावळे महाराज यांनी लावलेलं हे रोपटं, त्याचं रूपांतर वटवृक्षामध्ये झालेलं आहे. यावर्षी हे 14वे वर्ष आहे. या विभागातील, खारघर विभागातील सर्वांमध्ये एक सामाजिक सांप्रदायिक प्रबोधन व्हावं, वेगळ्या प्रकारची भावना निर्माण व्हावी, भावनिक उत्साह निर्माण व्हावा अशा दृष्टिकोनातून संस्थेच्या माध्यमातून विविध कार्यक्रमाचं आयोजन वर्षभरामध्ये सुद्धा चाललेलं आहे. ज्ञानदानाचं कार्य, मोठं कार्य संस्थेच्या माध्यमातून चाललेलं आहे. यापूर्वी या संस्थेचे कार्याध्यक्ष यशवंतजी नरडे महाराज होते. आता या ठिकाणी अध्यक्ष धनंजयजी आवळे महाराज, सचिव लक्ष्मणजी इंगळे, खजिनदार विजयजी साळुंगे, उपाध्यक्ष प्रशांतजी सुर्वे, सहसचिव तुकारामजी किंद्रे आणि सहखजिनदार विठ्ठलजी येवळे आणि त्यांचं संपूर्ण विश्वस्त मंडळ हा 8 ते 9 दिवसाचा कार्यक्रम अतिशय चांगल्या प्रकारे संपन्न व्हावा, पूर्ण व्हावा अशा दृष्टिकोनातून अतिशय मेहनत घेते आहे. चांगल्या चांगल्या प्रकारचे कीर्तनकार या ठिकाणी नियोजित केलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून चांगल्या प्रकारचं प्रबोधन या विभागामध्ये व्हावं अशाच प्रकारची संत माऊली चॅरिटेबल ट्रस्टची एक मानसिकता आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांचं नेहमीच प्रयत्न चाललेले असतात. सर्व भाविक भक्तांची तन मन धनाने या ठिकाणी चांगल्या प्रकारचं सहकार्य लाभत असतं आणि अशाच प्रकारचं सहकार्य लाभावं अशा प्रकारे विठुरायाचरणी आम्ही या ठिकाणी प्रार्थना करतो. धन्यवाद.